या ठिकाणी चालू सामना नवजीवन पेझारी वर्सेस पांडबादेवी रायवाडी या दोन संघांमध्ये आपण सुरू असताना पाहतोय. पाहायचा आहे विजयश्री कोणाच्या बाजूने त्या ठिकाणी झुकतोय. अर्थात कबड्डी स्पर्धा युट्यूब लाईव्ह मयूर होते का?
होते.
येस.
होते. टोपी घालू दे मला जरा तो दो, दोन एक मिनिट फक्त.
चला ना, घेतो.
घ्या, कोणाला घ्यायचं ते.
एक तीन, अर्थात रायवाडी संघाकडे एक गुण आहे आणि पेझारी संघाकडे मात्र या ठिकाणी तीन गुण आहेत.
सर.
म्हणजेच नवजीवन पेझारी आणि पांडबादेवी रायवाडी अशा ह्या दोन संघातील खेळ आतापर्यंत आपण तीन एक असा गुणफलक त्या ठिकाणी पाहतोय.
मला उडवतील.
निश्चितपणे विजयश्री कोणाच्या बाजूने झुकते हे देखील तितकंच रसिक प्रेक्षकांना एक आनंद एक क्षण अर्थात मैदान क्रमांक दोन वर देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक वरचा सामना देखील सुरू होतोय. चोवीस संघांची भाग्यपत्रिका असलेला आपण आजच्या या कबड्डी स्पर्धेमध्ये पाहतोय. अनेकांनी आशीर्वाद या ठिकाणी दिलेला आहे. अनेक मान्यवर, अनेक राजकीय क्षेत्रातील मान्यवर या कबड्डी क्षेत्रासाठी सदिच्छा भेट देऊन गेले आणि कबड्डी स्पर्धेला मात्र खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. रसिक मनाला आवडणारा खेळ म्हणजेच कबड्डी. अशा या कबड्डीचा या ठिकाणी थरार आपण पाहतोय. स्वर्गीय प्रवीण मधुकर पाटील दोन हजार अठरा मध्ये या ठिकाणी असाच एक मोठा कबड्डीचा थरार या ठिकाणी रायवाडी संघाच्या माध्यमातून, रायवाडी ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झाला होता. अविस्मरणीय आणि चिरकाळ स्मरणात राहणारा. मग आज देखील त्या कबड्डी स्पर्धेची आपल्याला आठवण येते, कारण खऱ्या अर्थानं त्यावेळेला स्वर्गीय प्रवीण पाटील याला ह्या कबड्डीच्या माध्यमातून श्रद्धांजली देण्यात आली होती. अर्णव बानकर, विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. अर्णव बानकर, आपणास विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. अर्णव बानकर या, आपण स्टेजवर बसायचं आहे. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी टीबीएम कारावी वर्सेस झुंजार पोयनाड आपण तयार राहा.
रेंज नाही.
तर मैदान क्रमांक दोन साठी शिवाई बांधण वर्सेस जय हनुमान सहाणगोटी आपण देखील तयार राहा. सुंदर असं कबड्डीचं प्रदर्शन आपण पाहतोय. खेळ कबड्डीचा आणि खऱ्या अर्थानं हा खेळ कबड्डीचा हॅलो या मैदानावर संपन्न होतोय.
रेंजचा प्रॉब्लेम आहे.
लक्षात घ्या, आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकासाठी रोख एकवीस हजार रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांकासाठी रोख पंधरा हजार रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांकासाठी रोख दहा हजार रुपये आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांकासाठी रोख दहा हजार रुपये आणि आकर्षक चषक. आजच्या कबड्डी स्पर्धेतील या ठिकाणी प्रथम चषक आहे, प्रथम क्रमांकासाठी जो चषक आहे तो दुर्वेश गण यांच्याकडून देण्यात आलेला आहे. द्वितीय क्रमांकासाठी जो चषक आहे तो मनन गण यांच्याकडून देण्यात आलेला आहे. तृतीय क्रमांकासाठी जो चषक आहे तो दुर्वेश गण यांच्याकडून देण्यात आलेला आहे आणि चतुर्थ क्रमांकासाठी जो चषक आहे तो मनन गण यांच्याकडून देण्यात आलेला आहे. तसेच आजच्या कबड्डी स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी जी सायकल आहे ही परेश ठाकूर यांच्याकडून देण्यात आलेली आहे. तसेच आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी पब्लिक हिरोसाठी कूलर आणि हे कूलर नितीन कोकाटे यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. तसेच ह्या स्पर्धेतील उत्कृष्ट चढाई अर्थात कूलर आहे हे कैलासवासी सचिन देवराम कोकाटे यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. तसेच उत्कृष्ट पकडीसाठी अर्थात आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये उत्कृष्ट पकड ही दोन खेळाडूंना मिळणार आहे. उत्कृष्ट पकडीसाठी जे कूलर आहे ते कैलासवासी सचिन देवराम कोकाटे यांच्याकडून आलेलं आहे. तसेच दुसऱ्या पकडीचं जे बक्षीस आहे, उत्कृष्ट पकड म्हणून दोन बक्षीस देण्यात आले आणि दुसरं जे बक्षीस आहे ते नितीन कोकाटे यांच्याकडून देण्यात आलेलं आहे, म्हणून त्यांना देखील आपण धन्यवाद देतोय. तसेच शिस्तबद्ध संघासाठी सुद्धा एक चषक या ठिकाणी देण्यात येणार आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये जो संघ क्वार्टर फायनलमध्ये पराभूत होईल, या क्वार्टर फायनलमध्ये पराभूत होणाऱ्या संघासाठी अर्थातच कैलासवासी जनार्दन नागू बानकर यांच्या स्मरणार्थ त्याच्या नात-, त्यांचे नातू व नात यांच्याकडून अर्थात ढाल ही चषक या ठिकाणी देण्यात येणार आहे.
हो जिंकले. हो.
म्हणजे क्वार्टर फायनलमध्ये पराभूत होणाऱ्या संघांना देखील या ठिकाणी ढाल बक्षीस देण्यात येणार आहे, याची देखील आपण नोंद घ्या. अशी एक सुंदर अशी कबड्डी स्पर्धा जी क्वार्टरमध्ये पराभूत होणाऱ्या संघांपासून या ठिकाणी बक्षिसांचं वितरण अर्थात रायवाडी संघाच्या माध्यमातून केलं जाणार आहे. अशी ही एक सुंदर कबड्डी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. पाहायचं आहे या सामन्यामध्ये विजयश्री कोणाच्या बाजूनं. मैदान क्रमांक दोन वर आपण पाहतोय दहा एक पाटणेश्वर हा संघ जवळपास त्या ठिकाणी मोठी आघाडी येतोय. अर्थात नागाव या संघाकडे एक गुण आहे आणि पाटणेश्वर संघाकडे मात्र दहा गुण आहेत. इकडे आपण पाहतोय रायवाडी संघाकडे तीन गुण आहेत आणि पेसाई संघाकडे मात्र त्या ठिकाणी पाच पाच गुण असताना आपल्याला पाहायला मिळते. अर्थात जिंकणार कोण हा देखील एक महत्वाचा प्रश्न या ठिकाणी रसिक मायबाप रसिक मनासमोर त्या ठिकाणी मांडलाय. परंतु ज्याचा खेळ सुंदर तो सुंदर, जो अधिक गुण घेणार, जो उत्तम या ठिकाणी चढाई करणार, उत्तम पकडी करणार, तो संघ रसिक मनाच्या गळ्यातील खऱ्या अर्थानं तो खेळाडू रसिक मनाच्या गळ्यातील ताईत असणार.
एक शांततामय वातावरण आणि हा अशाच वातावरणामध्ये या ठिकाणी कबड्डीचा खेळ मात्र केला जातोय. प्रत्येक संघ या ठिकाणी कसोशीनं लढतोय, कसोशीनं प्रयत्न करतोय, आपलाच संघ या ठिकाणी निर्विवादपणे अर्थात अंतिम जेतेपद मिळवावा ही प्रत्येक संघाची मात्र इच्छा आहे. नव्हे तर कमीत कमी पहिल्या चार मध्ये तरी यावं ही मात्र अपेक्षा या ठिकाणी प्रत्येक संघाकडून वर्तवली जाते. परंतु मित्रांनो, प्रतिस्पर्धी संघ हा देखील तितक्याच तनमन धनानं या ठिकाणी आपला सुंदर असा खेळ मात्र करत असतो. आणि पाहायचा इथे मात्र ओ हो हो सुंदर पकड मैदान क्रमांक दोन वर मात्र आपण त्या ठिकाणी पाहतोय.
अय्या.
बोनस गुण अर्थात रायवाडी संघाला मिळतोय आणि पकडीचा गुण हा निश्चितपणे नवजीवन पेझारी या संघाला मात्र त्या ठिकाणी आपण मिळत असताना पाहतोय. एक कबड्डीची लढत आई पांडबादेवी रायवाडी संघाच्या माध्यमातून आपण पाहतोय. आई पांडबादेवी हा संघ देखील रायगड जिल्ह्यातील अनेक कबड्डी स्पर्धांमध्ये सहभागी होत असतो आणि आपला सुंदर खेळ त्या ठिकाणी आई पांडबादेवी रायवाडी संघाच्या माध्यमातून देखील होत असतो. आणि अशाच क्रीडा मंडळानं आज मात्र ह्या कबड्डीचा या ठिकाणी आपण थरार नियोजित केलेला पाहतोय, अर्थात आयोजित केलेला पाहतोय. परवाच बेली या ठिकाणी कबड्डी स्पर्धा पार पडली, ज्या बजरंग बेली या ठिकाणी कबड्डी स्पर्धेमध्ये टीपीएम कारावी हा संघ अंतिम विजेतेपद त्या संघाने मिळवलं होतं आणि आखादेवी बोरी हा संघ द्वितीय क्रमांकावर होता, तर बेलकडे हा संघ तृतीय क्रमांकावर होता.
पुन्हा एकदा आपण पाहतोय मैदान क्रमांक एक वर चौदा दोन जवळपास पाटणेश्वर हा संघ एक मोठी आघाडी त्या ठिकाणी घेत असताना पाहतोय, तर नागाव संघाकडे मात्र काहीशा गुणांची कमी आपल्याला जाणवते. तर इकडे मात्र अटीतटीची लढत होऊ शकते. पांडबादेवी रायवाडी वर्सेस नवजीवन पेझारी, कारण पांडबादेवी रायवाडी या संघाकडे पाच गुण आहेत आणि नवजीवन पेझारी या संघाकडे मात्र सहा गुण आहेत. आताच मी आठवतं, बेली या ठिकाणी झालेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकासाठी टीबीएम कारावी हा संघ अंतिम जेतेपद त्या संघाने मिळवलं होतं. तर द्वितीय क्रमांकासाठी आकादेवी बोरी हा संघ होता, तृतीय क्रमांकासाठी धावीर बेलकडे होता आणि चतुर्थ क्रमांकासाठी शिवाई बांधण हा संघ त्या ठिकाणी खेळला होता. त्या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडूचा किताब अर्थात संदेश पाटील या खेळाडूला मिळाला होता, तर उत्कृष्ट चढाई अजय गायकवाड बेलकडे या संघाला मिळाला होता. तर उत्कृष्ट पकडीचा सन्मान आकाश म्हात्रे मोरी या खेळाडूला मिळाला होता, तर पब्लिक हिरो म्हणून प्रतीक गावंड बांधण या खेळाडूला त्या ठिकाणी सन्मान मिळाला होता. अशाच पद्धतीनं या ठिकाणी आज मात्र या चार संघांमध्ये कोणते चार संघ आपल्याला दिसतील, अर्थात प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि चतुर्थ क्रमांक आणि वैयक्तिक स्वरूपाची देखील बक्षीस कशा पद्धतीने त्या ठिकाणी वितरित केली जातील हे देखील पाहण्याजोगं आहे. आता मात्र पाच सहा असा गुणफलक त्या ठिकाणी आपण पाहतोय. सहा गुण असतील ते पेझारी संघाकडे आणि पाच गुण असतील ते पांडबादेवी रायवाडी या संघाकडे. नाममात्र एक गुणांची आघाडी आपण मध्यंतरापर्यंत पाहतोय ती नवजीवन पेझारी या संघाकडे आहे. अर्थात मैदान क्रमांक दोन वर मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणारा सामना असेल. मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणारा सामना असेल शिवाई बांधण वर्सेस जय हनुमान सहाणगोठी. आपण दोनही संघांना तयार राहायचं आहे. टीबीएम कारावी वर्सेस झुंजार पोयनाड आपण तयार राहा. तर मैदान क्रमांक दोन साठी शिवाई बांधण जय हनुमान सहाणगोठी आपण तयार राहा. अशा पद्धतीनं दुसऱ्या फेरीला त्या ठिकाणी आपण मैदान क्रमांक एक पासून पाहतोय. मैदान क्रमांक एक वर जो चालू सामना आहे हा दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आहे आणि मैदान क्रमांक दोन वर होणारा सामना हा पहिल्या हा दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना असेल. अशा पद्धतीनं या ठिकाणी इथे मात्र झिरो सिक्स झिरो सिक्स अशा या ठिकाणी आपण मैदान क्रमांक दोन वर पाहतोय नवजीवन पेझारी वर्सेस पांडबादेवी रायवाडी. इकडे सामना मात्र आपण मैदान क्रमांक एक वरचा मध्यंतरासाठी थांबलेला आहे.
कबड्डी खेळ आताच म्हटलं होतं की खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्यामध्ये प्रथम कबड्डी सुरू होते ती वनदेव क्रीडा मंडळाच्या माध्यमातून, अर्थात कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं पाले या ठिकाणी कबड्डी स्पर्धेचा शुभारंभ होतो आणि शेवट मात्र आणि मधल्या या कालावधीमध्ये अगदी कबड्डीला मात्र पूर येत असतो आणि तशाच पद्धतीनं आता देखील आपण पाहतोय अनेक ठिकाणी कबड्डी स्पर्धा सातत्यानं होत असतात. अगदी दररोजच कबड्डी म्हटलं तरी काही हरकत नाहीये, कारण परवा देखील बेली या ठिकाणी झाली, आज देखील रायवाडी या ठिकाणी आपण पाहतोय, आज शिहू या ठिकाणी देखील कबड्डी स्पर्धा होत असताना पाहतोय. उद्या देखील अनेक ठिकाणी कबड्डी स्पर्धा संपन्न होणार आहे आणि सामना मात्र इथे आपण पाहतोय एक पकडीचं प्रदर्शन या ठिकाणी पांडबादेवी रायवाडी या संघाकडनं मात्र एका चांगल्या पकडीचं प्रदर्शन पाहिलं आणि चढाईपटू मात्र बाद झाला. आता मात्र रायवाडीकडे सात गुण आणि पेझारीकडे मात्र सहा गुण आहेत. नक्की विजयश्री कोणाच्या बाजूने दिलाय? एक साठी टीव्हीएम कारावी बसेस झुंजार पोयनाड आणि दोन साठी शिवाई बांधण बसेस जय हनुमान सहाणगोठी आपण तयार राहा. एक साठी टीपीएम कारावी बसेस झुंजार पोयनाड तर दोन साठी शिवाई बांधण बसेस जय हनुमान सहाणगोठी आपण तयार राहायचं आहे. जवळपास चोवीसची भाग्यपत्रिका या आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये नक्कीच तयार झाली आणि कबड्डी स्पर्धेला मात्र सुरुवात झाली. अनेक ग्रामस्थांच्या वतीनं, ज्येष्ठांच्या वतीनं मात्र या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेचा शुभारंभ झाला. अर्थात अक्षी सरपंचांच्या माध्यमातून या ठिकाणी या कबड्डीचा शुभारंभ झाला आणि स्पर्धेला मात्र सुरुवात झाली. आता हळूहळू कबड्डी स्पर्धा जसजशी पुढे जाणार तशी ह्या कबड्डी स्पर्धेमध्ये रंगत वाढणार, कारण पहिल्या फेरीनंतर दुसरी फेरी सुरू होते, मग दुसऱ्या फेरीपासून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी टफ मॅचेस अर्थात सुंदर सुंदर सामन्यांचं आपल्याला त्या ठिकाणी प्रदर्शन पाहायला मिळत असते. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि आई पांडबादेवी क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी ही कबड्डी स्पर्धा मात्र संपन्न होते. चालू सामना अतिशय टाईट सामना आपण पाहतो मैदान क्रमांक दोन वर नवजीवन पेझारी आणि पांडबादेवी रायवाडी. ऋत्विक मात्र त्या ठिकाणी ऋत्विक मात्र त्या ठिकाणी दोन गुण आपल्या संघासाठी घेतोय.
फर्स्ट दुसरे आता कॅच झाले नाही.
सामना मात्र रोमांचकारी होणार, सामना मात्र पाहण्यासारखा होणार आणि निश्चित याचं प्रदर्शन मात्र त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. रसिक मनाची उत्कंठा वाढवणारा खेळ, रसिक मनाला खऱ्या अर्थानं आवडणारा खेळ म्हणजेच कबड्डी, जो साता समुद्रापलीकडे गेला, जो खऱ्या अर्थानं एक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि निश्चितपणे असा हा प्रो कबड्डीच्या माध्यमातून खेळ खेळला जातोय. दोनही किंवा चारही संघांच्या मागे लाईमन्स आपण थांबायचं आहे. अर्थात आई पांडबादेवी क्रीडा मंडळ आयोजित कबड्डी स्पर्धा, अर्थात मी आई पांडबादेवी क्रीडा मंडळाच्या सदस्यांना अर्थात विनंती करणार आहे, आपण त्या ठिकाणी हा कार्यभार सांभाळायचा आहे. अगदी सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं ही कबड्डी स्पर्धा मात्र पूर्णत्वास जात असताना पाहतोय. अर्थात कुमार बांदकर असेल किंवा त्यांचे सर्व सहकारी असेल, यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही स्पर्धा अर्थात अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ, अनेक आमचे महिला मंडळ आणि सर्व हितचिंतक यांच्या माध्यमातून मात्र ही कबड्डी स्पर्धा आज संपन्न होते. अनेकांनी मोठा पाठिंबा या कबड्डी स्पर्धेला दिला, कारण पाठिंबा जर भक्कम असेल तर संघ देखील सक्षम होत असतो. सचिन सर, शेवटची पाच मिनिटं का सामना संपायला त्या ठिकाणी सचिन पाटील सांगतायत की सामना संपायला शेवटची पाच मिनिटं मैदान क्रमांक दोन साठी आणि दुसरे पंच म्हणून त्या ठिकाणी जगदीश कोईलकर आणि सतीश भगत असे त्या ठिकाणी आपण कार्यरत असताना पाहतोय. इकडे नवजीवन पेझारी आठ आणि पांडबादेवी रायवाडी, सॉरी नवजीवन पेझारी चौदा आणि पांडबादेवी रायवाडी आठ अशी त्या ठिकाणी आपण गुणसंख्या पाहतोय. लक्षात घ्या, एक वरी सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी टीबीएम कारावी वर्सेस झुंझार पोयनाड आणि दोन वरी सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी शिवाई बांधण वर्सेस जय हनुमान सहाणगोठी या संघानं मात्र त्या ठिकाणी आपण तयारीत राहायचं आहे. अनेकांचं योगदान आणि अनेकांचं सहकार्य या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहतोय. एक रांगडा खेळ, एक कबड्डीचा खेळ, एक डेअरिंगचा खेळ म्हणजेच हा कबड्डी खेळ आहे. इकडे मात्र तीन पंचवीस एक मोठी आघाडी त्या ठिकाणी पाटणेश्वर या संघानं मात्र घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. पाटणेश्वर संघानं मात्र त्या ठिकाणी आपण पंचवीस गुणांची गुणांची संख्या पाहतोय तर अजून एका पकडीचं प्रदर्शन त्या ठिकाणी पाटणेश्वर संघाच्या प्रांगणामध्ये मोरया नागाव या संघाबरोबर. सुरुवातीला याच विभागामध्ये खऱ्या अर्थानं नागाव पंचक्रोशी असेल, बामणगाव पंचक्रोशी असेल, अशा माध्यमातून खूप मोठ्या प्रकारची कबड्डी अर्थात अस्तित्वात होती. खूप काही आपण मागील काही दशकांचा विचार केला तर त्यावेळेला एक चांगल्या पद्धतीनं बामणगाव नागाव भागामध्ये एक मोठी कबड्डी स्पर्धा संपन्न व्हायची, परंतु आता मात्र कुठेतरी ही कबड्डी मागे पडत असताना पाहतोय. ही खरं तर वाढली पाहिजे त्या दृष्टिकोनातून अनेक जण प्रयत्न मात्र करत असतात आणि असाच एक छोटासा प्रयत्न आई पांडबादेवी रायवाडी या संघाच्या माध्यमातून केला गेला. तो आज प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पुढची कबड्डी टिकली पाहिजे आणि अनेक नवीन मुलं शिकली पाहिजे, हा मोठा दृष्टिकोन आणि हेच डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी या स्पर्धेचं मात्र आयोजन केलंय. पंधरा नऊ असा गुणफलक त्या ठिकाणी आपण पाहतोय. पकड मात्र चांगली त्या ठिकाणी पांडबादेवी रायवाडी या संघाकडून आपण होत असताना पाहतोय. रोख पंधरा हजार रुपये, सॉरी रोख एकवीस हजार रुपये, पंधरा हजार आणि दहा दहा हजार अशी या ठिकाणी रोख स्वरूपातील बक्षिसं आई पांडबादेवी क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येणार आहेत. वैयक्तिक स्वरूपाचे देखील चांगली बक्षीस आहेत, अर्थात सायकल आहे, तदनंतर कूलर आहेत अशी. आणि विशेष म्हणजे आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये वैयक्तिक स्वरूपामध्ये पकडीसाठी दोन बक्षीस आहेत. हे देखील एक चांगलं बक्षीस आई पांडबादेवी क्रीडा मंडळाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. आणि आता मात्र इथे दोन गुण, क्या बात, पांडबादेवी रायवाडी या संघाकडून मात्र या ठिकाणी दोन गुण आपल्या संघासाठी मिळत आहे. मी अगोदरच म्हटलं होतं की खेळ रोमहर्षक होईल नाहीतर दीपक होईल आणि या सामन्याचा शेवट मात्र कशा पद्धतीने होईल. मैदान क्रमांक दोन साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना शिवाई बांधण वर्सेस जय हनुमान सहानगोठी आपण तयार राहा. शिवाई बांधण वर्सेस जय हनुमान सहानगोठी आपण तयार राहा मैदान क्रमांक दोन साठी. तर मैदान क्रमांक एक साठी टीबीएम कारावी वर्सेस झुंजार पोयनाड आपण तयार राहा. एक वर चला. मैदान क्रमांक एकचा सामना संपलाय. त्या ठिकाणी मोरया नागाव वर्सेस शिवशंभू पाटणेश्वर हा सामना खेळला गेला, ज्यामध्ये शिवशंभू पाटणेश्वर हा संघ विजयी झाला. विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार.
त्रुटीचा काळाचा अवलंब अर्थात नवजीवन पेझारी या संघानं मात्र त्या ठिकाणी घेतलाय. आपण एकवर एकवर हजर व्हायचं आहे. टीबीएम कारावी वर्सेस झुंजार पोयनाड दोन्ही संघांना मैदान क्रमांक एक वर चला. दुसऱ्या फेरीचा सामना आहे, आता दुसऱ्या फेरीचा दुसरा सामना. चला विसल मात्र त्या ठिकाणी वाजते आहे. हा एक वर दिलाय, एक वर चला. टीबीएम कारावी वर्सेस झुंजार पोयनाड मैदान क्रमांक एकचा ताबा घ्या. सुंदर, पुन्हा एकदा चांगल्या पकडीचं आपण प्रदर्शन पाहिलं ते म्हणजेच पांडबादेवी रायवाडी या संघामध्ये. आता मात्र पंधरा तेरा, पेझारी संघाकडे पंधरा गुण आहेत आणि रायवाडी संघाकडे मात्र तेरा गुण आहेत. काहीशे रोमहर्षक खेळ मात्र आपण तिथे पाहणार आहोत आणि इथे मात्र आपण पाहतोय खेळाडू बाद होतोय. अर्थात सुपर टॅकल्स देखील त्या ठिकाणी सक्सेस झालाय का? आणि निश्चितपणे हा कबड्डीचा खेळ आहे मित्रांनो, काय कधी घडेल आणि काय बिघडेल हे मात्र आपल्याला सांगता येत नाहीये, कारण त्याचं नावच कबड्डी आहे. जो लाल मातीतला खेळ आहे ना जातीचा ना धर्माचा कबड्डी खेळ हा या लाल मातीचा. चला मैदान क्रमांक एक वर, मैदान क्रमांक एक वर त्या ठिकाणी टीबीएम कारावी वर्सेस झुंजार पोयनाड आपण चला. टीबीएम कारावी वर्सेस झुंजार पोयनाड आपण मैदान क्रमांक एक वर चला. या ठिकाणी बर्थडे बॉयज अर्थात प्रवीण कदम यांचे देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अर्थात प्रवीण कदम आपल्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मैदान क्रमांक एक साठी आम्ही पुकार दिला आहे. मैदान क्रमांक एक साठी टीबीएम कारावी वर्सेस झुंजार पोयनाड आपण लगेचच मैदान क्रमांक एकचा ताबा घ्या. मैदान क्रमांक दोनचा सामना मात्र त्या ठिकाणी थांबलाय, सॉरी म्हणजे संपलाय. मैदान क्रमांक दोन वर चला. शिवाई बांधण वर्सेस जय हनुमान सहाणगोटी आपण मैदान क्रमांक दोन वर चला. चालू सामना आपण पाहिला नवजीवन पेझारी वर्सेस श्री पांडबादेवी रायवाडी. या सामन्यामध्ये नवजीवन पेझारी.